पुढची बातमी बघूयात. मुंबईमध्ये आंदोलन करत असताना मार्गदर्शक सूचना काढली पाहिजे, असं पत्र मिलिंद देवरा यांनी राज्याच्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लिहिलंय. मराठा आंदोलनाच्या नंतर मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिलं. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, आंदोलनामुळे ती थांबायला नको, असाही उल्लेख पत्रात करण्यात आलाय. दरम्यान, मराठी माणसाला मुंबईमध्ये येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही, ही मुंबई मराठी माणसाची आहे, मग तुमच्या पोटात का दुखतंय, असा सवाल sanjay raut यांनी विचारला.
milind deora आहेत, हे ज्या पक्षाचे खासदार आहेत त्या पक्षाचे नेते eknath shinde आहेत, त्या पक्षाचा दक्षिण मुंबईतील जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पूर्ण पाठिंबा होता. तुम्ही ज्या पक्षाचं नाव सांगताय त्या पक्षाच्या बॅनरवर हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख balasaheb thackeray यांचा फोटो आहे. मुंबईमध्ये आम्ही मराठी माणसं आंदोलन करू नाही तर हैदोस घालू, तुम्ही कोण आम्हाला विचारणार? ठीक आहे, कोर्टाने आम्ही बघून घेऊ. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीही रोखलं नाही. azad maidan आत आम्ही जाऊ, आम्ही pedder roadलाही जाऊ. खरं म्हणजे या आंदोलकांनी pedder roadला आंदोलन करायला पाहिजे.